पौष्टिक खायचं आहे, पौष्टिक खायचं असं आपण सतत घोकत असतो, पण ते न बनवणं होतं ना खाणं होतं. तर हा एक प्रकार आहे ना, तुम्ही एकदाच बनवून ठेवा आणि महिनाभर खाऊ शकता. अतिशय पौष्टिक ही पूड आहे. यामध्ये कॅल्शियम आहे, लोह आहे, फायबर आहे. हाडं दुखत असतील, कंबरदुखी असेल, हेअरफॉल होत असेल तर एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून तुम्ही हे खाऊ शकता. कसं खायचं, काय खायचं, सगळं डिटेल व्हिडिओमध्ये आहेत. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. थंडीचे दिवस आहेत, थंडी नाही पूर्ण वर्षभर काहीतरी हेल्दी खावं, दिवसाची सुरुवात हेल्दी करावी किंवा अदल्यामधल्या वेळेस लहान भुकेसाठी काहीतरी पौष्टिक पोटात गेलं पाहिजे, असं आपण आज एक हेल्दी प्रीमिक्स बनवणार आहोत. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. तर यामध्ये ना सगळे पौष्टिक जिन्नस आहेत जे डॉक्टर कायम सांगत असतात की खाल्ले पाहिजे, पोटात गेले पाहिजे. म्हणजे आपलं केस गळती आहे, कंबर दुखतात किंवा हाडं ठिसूळ झाली आहेत, हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत किंवा या सगळ्या समस्या आहेत त्याच्यासाठी एक गुणकारी किंवा लाभदायक म्हणू शकतो. यामुळे तुमचे प्रॉब्लेम जाणार नाही, पण ते होऊ नये मग प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून हे तुम्ही न घरी नक्की ट्राय करून बघा. अतिशय पौष्टिक आहे, आमच्या घरात सगळे खातात, मनस्वी सुद्धा, मंथन सुद्धा. तर इथे तवा गरम केलेला आहे, यामध्ये घालायचं आहे चार चमचे जवस आणि जवस छान खमंग भाजून घ्यायचं. चला, जवस इथे खमंग असे भाजून घेतलेले आहेत. गट हेल्थ आजकाल असं छान बोलला जातो हा शब्द, तर फायबरयुक्त असतात, खूप फायबर असतात, म्हणजे पोट साफ होण्यासाठी अतिशय लाभकारी आहे आणि केसांसाठी पण आणि हाडांसाठी पण खूप उपयुक्त आहे. म्हणजे एक चमचाभर तरी जवस रोज आहारात असावं कुठल्या ना कुठल्या स्वरूपात. आता याच तव्यामध्ये मी घेतेय फुटाणे, सालासकट घेतेय, साल काढून घेतलं तरी चालेल. हेही हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात जास्त प्रोटीन प्रोटीनयुक्त किंवा प्रोटीन रिच आपण म्हणतो तसे आहे ते, त्यामुळे फुटाणे is a must. एक कप इथे फुटाणे घेतले, छान खमंग भाजून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग इथे हे आपले चणे हे देखील छान भाजून झालेले आहेत, तर हे देखील काढूयात सेपरेट डिशमध्ये. आता सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं, याची पाठ मी काढलेली आहे, तुम्हाला लागलं तर ठेवू शकता. आता हेही छान खमंग भाजून घेऊयात. चला तर इथे खोबरं देखील मस्त असं खमंग भाजून झालेलं आहे, हे देखील काढूयात एका डिशमध्ये.
आता त्याच पॅनमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालायचं आणि सगळा सुकामेवा यामध्ये घालूयात. पाव कप काजू, पाव कप बदाम, अक्रोड पाव कप आणि सूर्यफुलाच्या बिया आहेत या. सो जे काही उपलब्ध असेल ते तुम्ही घ्या. अगदीच सुकामेवा नसेल तर शेंगदाणे तर असतात सगळ्यांच्या घरी, शेंगदाणे छान तुपावर भाजून घ्या. म्हणजे एक वाटी तुम्ही शेंगदाणे घ्या, हे सगळे मिळून एक वाटी होतात एक किंवा एक कप होतात, तर तुम्ही एक कप शेंगदाणे घ्या. चला, हा सुकामेवा पण छानपैकी फ्राय झालेला आहे. आता हे देखील काढूयात सेपरेट डिशमध्ये. आता यामध्ये थोडा सुकामेवा आहे, काही हरकत नाही आहे, तर यामध्येच घालूयात आणखी एक चमचाभर साजूक तूप. आणि इथे आहे माझ्याकडे खारीक पूड, एक कप खारीक पूड. ही खारीक पूड सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. सो एक दोन ते तीन मिनिटं छान तुपामध्ये परतून घेऊयात ही खारीक पूड. चला, खारीक पूड छान खमंग अशी तुपामध्ये परतून झालेली आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा मी घालते डिंकपूड. हा अगदी तुपातच फुलवायला पाहिजे डिंक असं काही नाही, किंवा नाही फुलवून वापरला तरी चालतो. जर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला तर बऱ्याचदा डॉक्टर सजेस्ट करतात नाही फुलवून घेतला तुपात तरी चालतो. पण आता ही जी हीट आहे खारीक पूडची, त्याच्यामध्ये तूप आहे, त्याच्यात ही डिंकाची पूडही छान फुलते, तुम्ही बघू शकाल, टसटस आवाज पण येतो, मस्त. चला आता पुढची स्टेप करूयात. चला तर मग आता स्टेप बाय स्टेप जाऊयात. तर सगळ्यात आधी हे भाजलेले जवस आहेत हे मिक्सरमध्ये घेऊयात आणि याची पूड करूयात. सगळं एकत्र नाही करणार आहोत कारण काही गोष्टी आपल्याला एकदम फाईन हव्यात, जसं की जवस. जवस छान आपले दळून झाले की यामध्ये घालूयात आता चणे जे आपण भाजून घेतले होते आणि याची पण आपल्याला पूड किंवा भरड करून घ्यायची. यामध्ये घालूयात आता सुकं किसलेलं खोबरं, हेही आता एकजीव करून घेऊयात. आता हे जे मिश्रण आधी आपण दळून घेतलेलं आहे हे काढूयात. जे आपण खारीक पूड तळून घेतली आणि डिंकाचं मिश्रण आहे यामध्ये. आता हे जे तळलेले सुकामेवा आहे, सूर्यफुलाच्या बिया, काजू, बदाम, अक्रोड हे सगळं घेऊयात. आता तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये खसखस, पांढरे तीळ हेही ॲड करू शकता. तिळामध्येही भरपूर मात्रामध्ये प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं आणि याची देखील पूड तयार करूयात. आता हे काढूयात.
तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल ना तर हे सगळं एका फटक्यात होईल फूड प्रोसेसरमध्ये, पण सगळ्यांकडे फूड प्रोसेसर नसतो म्हणून मग मी असे सगळं मिक्सरमध्ये तुम्हाला करून दाखवते. आता हा सगळा सुकामेवा यामध्ये ॲड करूया आणि हे आता सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं बेसिकली. चला तर मग हे आपलं प्रीमिक्स, हेल्दी प्रीमिक्स बनवून आहे तयार. काय मस्त दिसतं हे प्रीमिक्स, तुम्ही बघू शकाल. छान असं रंगसून आलेला आहे, टेक्स्चरही मस्त आलेलं आहे. खायचं कसं, हे तुम्ही एक एक चमचा असंच खाऊ शकता सुकं सुकं रोज. असं सुकं खायला नसेल आवडत तर चमचाभर तूप टाकून त्याची पेस्टही खाऊ शकता. अजून एक उत्तम पर्याय म्हणजे एक कपभर दूध घ्या, त्या हे प्रीमिक्स टाका, मिक्स करून खाऊ शकता. गरम दुधात खायला नसेल आवडत तर थंड दूध घ्या, एखाद दुसरा बर्फाचा खडा, एक दोन चमचे हे प्रीमिक्स ब्लेंड करा, मस्त शेक करा आणि प्या. आता एवढे सगळे ऑप्शन दिलेत हेल्दी पदार्थ खाण्यासाठी. तर आता हे प्रीमिक्स नक्की बनवून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ऑल सीझन, कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही खाऊ शकता. डिंक फक्त थंडी असतानाच खाल्लं पाहिजे असं अजिबात नाही आहे, तुम्ही वर्षभरात खाऊ शकता, फक्त प्रमाण त्याचं तुम्ही कमी करा. म्हणजे तुम्ही जर दुसऱ्या ऋतूमध्ये उन्हाळ्यात बनवणार असाल तर डिंक जितकं मी आता क्वांटिटी घेतली आहे त्याच्या वन फोर्थ क्वांटिटी पुरेशी राहील. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.